महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पॅड फॉर चेंज उपक्रमातून विद्यार्थिनींसाठी मोफत सॅनिटरी नॅपकिन वाटप. शहरातील सावित्रीबाई फुले कन्या महाविद्यालयात पॅड्स फॉर चेंज या सामाजिक उपक्रमाअंतर्गत विद्यार्थिनींसाठी मोफत सॅनिटरी नॅपकिन वाटप करण्यात आले. महिलांच्या आरोग्यविषयक जागरूकतेसाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरला. या उपक्रमाचे आयोजन ओम कलेक्शनचे संचालक श्री विपुल बबनलाल अग्रवाल यांच्या कन्या ग्रीथा विपुल अग्रवाल यांच्या संकल्पनेतून करण्यात आले. सौ प्रिया वरुण अग्रवाल, सौ राज्यश्री विपुल अग्रवाल यांनी मार्गदर्शन आणि सहभागातून उपक्रमात विशेष योगदान दिले. पॅड्स फॉर चेंज या गटाच्या मदतीने दीडशेहून अधिक विद्यार्थिनींना दर्जेदार सॅनिटरी नॅपकिनचे वाटप करण्यात आले. मासिक पाळीबाबत जागरूकता, स्वच्छता, आत्मसन्मान वाढवण्याचा हेतू या उपक्रमामागे होता. प्राचार्य सौ सारिका रंदे, सौ उषा पाटील मॅडम, सौ ज्योती चित्ते मॅडम उपस्थित शिक्षकांनी या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करत मुलींच्या आरोग्यासाठी समाजात सकारात्मक संदेश पोहोचवल्याचे मत व्यक्त केले. विद्यार्थिनींनी देखील समाधान व्यक्त करून अशी मदत गरजूंना नक्की दिलासा देणारी आहे असं सांगितलं आहे.
हम नमस्ते, मेरा नाम ग्रिथा है. मैं और मेरे ग्रुप पैड्स फॉर चेंज ने सावित्रीबाई कुमारी विद्यालय में पैड्स डोनेट किए हैं. लड़कियों के स्वास्थ्य के लिए बहुत ज़रूरी है.